नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गणपती बाप्पाची डेकोरेशनची तयारी आणि सगळं काही तुम्ही आता घेतलं असेलच. तर मग आता डेकोरेशनच्या तयारीमध्ये अजून आपण काहीतरी ॲड ऑन करतोय, तर यासाठी आपण आज आलेलो आहोत Aaradhya Eventsमध्ये. तर मग इथे ना गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी चलचित्र उंदीर म्हणजे उंदीर मामा यांचं पूर्ण डेकोरेशन यांच्याकडे अवेलेबल आहे. तर मग आज आपण तेच बघणार आहोत. आणि खूप साऱ्या यांच्याकडे बाप्पाच्या जे मागे आपलं प्रभावावरती लाईट्स वगैरे असतात, हे सगळं काही यांच्याकडे डेकोरेशनमध्ये अवेलेबल आहे. तर आज आपण ते व्हिजिट करणार आहोत. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार, मी संदीप जळगावकर, Aaradhya इव्हेंटचा प्रोप्रायटर.
ओके. अच्छा,
आम्ही जवळजवळ 20-24 वर्ष चलचित्राच्या फील्डमध्ये काम करतोय.
26 वर्ष.
हो, आम्ही सार्वजनिक मंडळाचे डेकोरेशन करायचो.
ओके,
तर त्यावेळेला बऱ्याच जणांच्या रिक्वायरमेंट आमच्याकडे अशा यायच्या की आम्हाला घरगुतीसाठी काहीतरी पाहिजे. तर मग आम्ही तेव्हा इंटरेस्टेड नव्हतो, तेव्हा आमचं मोठी कामं चालले, आम्हाला टायमिंग मिळत नव्हतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आता आम्ही काही प्रोडक्ट 3 वर्षापासून आम्ही या फील्डमध्ये आम्ही घरगुती गणपतीसाठी हे सगळे प्रोडक्ट बनवलेले आहेत.
ओके,
ते अशा पद्धतीने बनवले की कोणीही इझिली ते यूज करू शकतो, की फक्त प्लग इन करायचं नाही ते चालू होणार, की इन्स्टॉलेशनसाठी काही मोठं दुसरं काही त्यांना एक्स्ट्रा स्किल नको आहे.
बरोबर. अच्छा, म्हणजे बरोबर, म्हणजे मोठं काय गणित लावायची गरज नाहीये, नॉर्मल प्लग इन केला तर चालू.
हां, बरोबर. प्लग इन केला का तुमचं चालू होणार आहे.
ओके
आणि हे सगळं फायबर मटेरियलमध्ये बनलेलं आहे. तुम्ही वॉशही करू शकता, वॉशेबल आहे आणि गिअरवाले मोटर यूज करायला लॉंग लाईफ चालणार आहे ते.
ओके. अच्छा, म्हणजे one time investment आहे.
तुम्ही दिवसभर continue one time investment आहे. तुम्ही वर्षानुवर्ष ते जिथपर्यंत तुम्ही सांभाळाल तिथपर्यंत ते वापरू शकता.
बरोबर. तर मग आपल्याकडे सुरुवात किती रुपयापासून सुरू आहे?
सुरुवात आपल्याकडे स्टार्टिंग 1000 रुपयापासून सुरुवात होते. त्यामध्ये मूषकचे कटआउट येतात.
ओके
10 पीसचा सेटअप आहे हा.
ओके.
त्यामध्ये 8 इंच उंची आहे उंदरांची यांची, आणि टोटल दुसरे आहेत ते 12 इंचाचे आहेत ते अब्दगिरीवाले.
हां, अच्छा, 12 इंचाचे.
म्हणजे 8 इंचापासून 12 इंचापर्यंतची साईज आहे.
ओके ओके.
हे छोट्या गणपती 1-1.5-2 फुटाच्या गणपतीपर्यंत ही डेकोरेशन तुम्ही करू शकता.
ओके.
त्यानंतर येतात आपले मोठे चलचित्र मूषक.
अच्छा.
नॉर्मली घरगुतीसाठी छोट्या, हो ओरिजिनल दिवा तुम्ही पेटवू शकता त्यामध्ये.
अरे बाबा, म्हणजे हे दिवा पण लावू शकतो का आपण? ओके.
आणि घरगुती गणपतीसाठी नॉर्मली ही जोडी जाते, एक टाळ वाजवणारा आणि एक आरती करणारा.
बरोबर बरोबर.
आता हे कमी जागेमध्ये तुमचं हे बाकी डेकोरेशन जरी काही असेल तरी या गोष्टीने तुम्ही त्यांना डेकोर करू शकता.
बरोबर. डेकोर करू शकतो, बरोबर.
ह्याच्यातलाच मोठा सेटअप येतो हा 6 मूर्त्यांचा.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पूर्ण वाजंत्री आहे, त्यामध्ये टाळवाला आहे, आरती करणार आहे, मोदक खाणार आहे, नमस्कार करणार आहे, घुंगरू वाजवणार आहे, डफली वाजवणार आहे, असे वेगळे वेगळे तऱ्हेचे 6 पॅटर्न बनवलेले आहेत.
ओ हो. खूप सुंदर डेकोरेशन वाटतंय एकदम.
हो, म्हणजे गणपती म्हटलं तर मूषक आलंच, तर मूषकचं ही पूर्ण थीम बनवलेली आहे.
बरोबर बरोबर. बरोबर.
तेही आम्ही डिझाईन आम्ही 2 वर्षापासून हे करतो आहोत.
ओके, हे जे डिजिटल आहे ते.
हा पाठीमागे डिजिटल 3D design आहे ते.
हो हो.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 35 डिझाईन त्यामध्ये इनबिल्ट येतात मेमरी कार्डमध्ये.
35 डिझाईन.
हा, म्हणजे पहिली डिझाईन चालू झाली तर ती पुन्हा पहिली डिझाईन यायला कमीत कमी 20 ते 25 मिनिटं जातात, एवढा पूर्ण त्यामध्ये टाइम पिरियड जातो.
अच्छा. हो हो.
आणि हे तुम्ही स्वतः मोबाईल ॲप थ्रू ही चेंजही करू शकता आणि स्वतःला काही डिझाईन जर तुम्हाला अपलोड करायचं तर तुम्ही त्यात अपलोडही करू शकता.
बरोबर. अच्छा, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे आपण चेंज करू शकतो.
हो, आता आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही त्याची तिरंग्याची थीम ठेवली होती, त्यामध्ये आमच्या इंस्टाग्रामच्या पेजला त्याचे सगळे व्हिडिओज वगैरे अपलोड आहेत.
हा हा हा. ओके.
पण सेम हे वन टाइम यूज नाही, तुम्ही नेक्स्ट टाइम तुमच्या घरी बर्थडे आहे काही आहे तर तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. इथे नॉर्मलमध्ये व्हिडिओ येत नाही, याच्यासाठी एक स्पेशल ॲप आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर व्हिडिओ येतील त्याचे.
ओके. ओके.
नॉर्मल कॅमेऱ्यामध्ये ते व्हिडिओ तसे तुम्हाला लाईनिंग दिसणार त्या.
अच्छा.
हा, त्यासाठी एक स्पेशल HD कॅमेऱ्याचा एक ॲप येतो, तोही आम्ही आमच्याकडनं तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो.
म्हणजे ओके, म्हणजे तुम्ही प्रॉपर एकदम ऍप वगैरे याचा देणार आहात.
हो, सगळं पूर्ण तुम्हाला ॲप देणार, त्याच्या इन्स्टॉलेशनचे व्हिडिओ मिळतील आमच्याकडनं तुम्हाला.
आणि त्याच्यासोबत काय अजून येतं?
ह्याच्याबरोबर तुम्हाला याचाही एक ॲप येतो आणि एक HD कॅमेऱ्याचा ॲप येणार.
अच्छा.
बाकी स्टँड तुम्हाला बनवायचा असतो. आता गेल्या वर्षी आम्ही ज्या लोकांना दिलं होतं, म्हणजे आता आपल्या ते सिस्टम असं आहे की क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही वस्तू बनवतो.
बरोबर बरोबर.
तर ते लोकांचं म्हणणं आहे की आता मिरवणूकच्या वेळेला कॉम्पिटिशन असतं, आगमनच्या वेळेला, विसर्जनच्या वेळेला.
बरोबर बरोबर. बरोबर.
मग अशा वेळेला आपण एक नवीन थीम हे केलेलं आहे, 3D चक्राला थोडं कन्वर्ट केलेलं आहे बॅटरीवरती.
okay. अच्छा,
याला हाही ऑप्शन ठेवलेला आहे, हा एक वेगळा सेटअप येतो बॅटरी.
म्हणजे आपण बॅटरीवरती पण लावू शकतो याला.
हो, तुम्ही मिरवणूकच्या वेळेला वायरलेस जर त्याला करायचं आहे तर तुम्ही बॅटरीवर ऑपरेट करू शकता त्याला,
हा. ओ हो ओ हो.
आणि कसंही कुठेही मूव्ह तुम्ही त्याला करू शकता.
जबरदस्त.
हा स्पेशली विसर्जनसाठी सेटअप येतो.
ओके.
त्याचं तुम्ही तिथे हे केल्यानंतर 1 तासाचा बॅकअप आहे याच्यामध्ये, 1 तास बॅटरी तुमचा बॅकअप चालतो.
अच्छा, एक तास ती बॅटरी चालते.
ह्याच्याबरोबर बॅटरी चार्ज पुन्हा करण्यासाठी चार्जरही आपण प्रोव्हाइड करतो, ही वायर किट प्रोव्हाइड केला जातो त्यांना.
अच्छा, मग हे तुम्ही जे काही प्रोडक्ट तुम्ही दाखवताय हे सगळं तुम्ही ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी देताय का?
हो, ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी मिळणार त्यांना, कुरिअरनी किंवा बस पार्सल सर्व्हिसनी जातं.
ओके. म्हणजे एकदम प्रॉपर पॅकेजिंग मध्ये.
हो, पॅकेजिंगमध्ये आता ह्याचं पॅकिंग मी तुम्हाला दाखवतो.
ओके.
हे 3Dचं तुम्हाला अशा बॉक्समध्ये पॅक असणार. याला बबल, हा बॉक्स हा याच्यामध्ये फोल्डिंग असतं पूर्ण ते.
अच्छा, म्हणजे हा पूर्ण पॅकेजिंग येतो असा. ओके.
त्याचा इन्स्टॉलेशनचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही पाठवतो आणि पूर्ण याला बबल रॅप करून पार्सल पेपरमध्ये पॅक करून पाठवलं जातं.
ओके.
दुसऱ्या चक्रामध्ये दुसरा ऑप्शन आहे आपला हा 3D आपला LED rainbow चक्राचा.
अच्छा, LED वगैरे पण आहे याच्यामध्ये.
हा, हे पण पूर्ण फोल्डिंग सिस्टम मध्ये बनवलेलं आहे.
ओके.
आणि म्हणजे आता बरीच लोक आता कशी आपली जी गावाला राहणारी असतात त्यांना मुंबईवरनं वस्तू नेताना आणताना लास्ट टायमाला खूप प्रॉब्लेम होतात, तर त्यासाठी हेही पूर्णपणे असं फोल्डिंग सिस्टम मध्ये केलेलं आहे पूर्ण.
बरोबर बरोबर. डॅमेज वगैरे होऊ शकतो. ओके, म्हणजे हा जो पूर्ण चक्र आहे तो असा पॅकिंग मध्ये येतो.
हो, असा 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 पॅकेजिंग मध्ये येणार.
ओके.
त्यालाही पूर्ण बबल रॅप करून पॅक केलं जातं.
ओके.
आता पहिला आपण मूषकचा पण जो दाखवला तो पण अशा पद्धतीमध्ये पॅकिंग असतं त्याचा.
हा. अच्छा, म्हणजे जेवढे उंदीर मामा आहेत सगळे आपण याच्यामध्ये पॅक करून देऊ.
हो, हे सगळं याच्यामध्ये हे केलेलं आहे. पूर्ण फोल्डिंगचं सिस्टम आहे त्याची पण.
ओके. आणि आता हे जे मोठे जे पीस आहेत गणपती बाप्पाच्या बाजूला लावलेले आहेत, हे पण आपण डिलिव्हरी वगैरे होते का याचे?
हा, हे डिलिव्हरी हे सेम अशा पद्धतीमधले त्याचे बॉक्स बनलेले आहेत.
अच्छा.
प्रॉपर हेवी ड्युटी बॉक्स बनवलेले आहे चांगलं.
ओके.
आणि त्याला पूर्ण बबल पेपरने रॅप होणार. ह्याच्या आतमध्ये जाताना याला पूर्ण बबल पेपरने रॅप होणार आणि मग याच्यामध्ये जाऊन आपण ते पार्सल करतो.
ओके. ओके.
हे पूर्ण पॅक होऊन मग नंतर त्याला पॅकिंग पेपर लावला जातो.
आणि मी हे बघतोय ते हत्ती पण ठेवलेले आहेत एकदम.
हो, हे मुवमेंटवाले हत्ती आहेत. हे पण आरती करतानाचा सेटअप आहे.
अच्छा.
एक घंटी वाजवतो आणि एक हे मानाला हे आरती करताना.
अच्छा, घंटी आहे याच्यात.
हा,
ओके. हे पण याच्यामध्ये हे ओरिजिनल आपण लावू शकतो.
ओरिजिनल दिवा पेटवू शकतो. हा,
ओके. आणि हे पण काय खांब आहेत का हे?
हे पिलर आहेत लाईटवाले.
ओके.
आता ह्याच्यामध्ये पण ऑप्शन असं आहे, ह्याच्यात कलर चेंजिंग होतात लाईटच्या.
अच्छा, कलर चेंज करू शकतो आपण याच्यामध्ये.
हा, म्हणजे आता पुन्हा बटन दाबलं का ह्याचे कलर चेंज होत जाणार ते.
ओके, म्हणजे जेव्हा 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 बटन ऑन ऑफ करू तेव्हा तेव्हा ते कलर चेंज होतो.
हा, तेव्हा ते कलर चेंज होत. हा, ते कलर चेंजिंगचा इफेक्ट म्हणजे सिंगल कलरही ठेवू शकता आणि कलर चेंजिंगचा इफेक्टही ठेवू शकता त्याला.
Okay. Multi colour. Okay okay.
इथे पाठीमागे लावलेले आहेत आपण त्यामध्ये त्याचे.
बरोबर
आता ॲज अ स्टँड म्हणून त्याचा यूज होतो. त्यामध्ये तुम्ही फ्लॉवर पॉट ठेवू शकता, स्टॅच्यू ठेवू शकता, काही ठेवू शकता त्याच्यावर.
बरोबर बरोबर. पण हा सेटअपच एकदम मस्त वाटतं पूर्ण एकदम. ज्याला कोणाला म्हणजे आता त्याचा बाप्पा 3-4 फूटचा आहे ना, तर त्यासाठी हे प्रॉपर सेटअप आहे.
हो, हा म्हणजे घरी आपली जागा जशी आहे त्यानुसार तुम्ही सेटअप करू शकता.
त्यानुसार, बरोबर बरोबर.
आता इथे कमी जागा आहे म्हणून आम्ही त्यांना स्टेप दिलेले आहेत.
ओके.
नंतर आपले येतात ते पाणीवाले मोर आहेत. फाउंटन.
अच्छा, हे पण आहे का आपल्याकडे?
हो, मोरमध्ये आपल्याकडे 4 पॅटर्न आहेत.
ओके.
हे एक पाणीवाले आहेत, हे पाठीमागे ते मुवमेंटवाले आहेत, मान हलवणारे आहेत ते.
ओके. मग आपल्या
ह्याचा प्लस पॉईंट असा आहे की गणपती नंतर घरात बर्थडेचं फंक्शन आहे किंवा काही आहे तर तुम्ही घरी शोपीसला टेबलच्या बाजूला, हो हॉलमध्ये वगैरे शोपीसला यूज केले जातात.
बरोबर बरोबर. हा हा, म्हणजे काही इव्हेंट मध्ये आपण यूज करू शकतो ते.
त्यानंतर त्याच्यामध्येच हा एक मोराचा पीस आहे, त्यामध्ये लाईटवाले मोर आहे, खाली लाईटचा पिलर आहे आणि ह्याच्यामध्ये हा पूर्ण मोर आहे आणि लाईटचा पिलर आहे.
ओके.
हे पूर्ण, हा नाही, हे वेगळे वेगळे आयटम आहे.
म्हणजे हा पूर्ण सेट येतोय का?
याचे 2 पीसचा सेटअप येतो लेफ्ट आणि राईटचा.
अच्छा, वेगवेगळं. ओके.
आणि अशा पद्धतीने फायबरमध्ये मोर आहे.
अच्छा, हा पूर्ण फायबर मटेरियल आहे.
हे पूर्ण जेवढे पण आपल्याकडे आयटम तुम्ही पाहिले, हे MDF चे, मूषकचे कटआउट सोडून सगळे फायबर मटेरियलमध्ये आहेत.
हा.
हे तुम्ही पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, म्हणजे तुम्ही धुवू शकता पाण्याने आणि व्यवस्थित यूज करू शकता.
ओके. बरोबर बरोबर. मग आता आपल्याकडे एक्झॅक्ट म्हणजे 1000 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
1000 रुपयापासून स्टार्टिंग. ओके.
मग ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉल वगैरे कॉन्टॅक्ट करून.
हो, कॉल केल्यावर माझा मोबाईल नंबर मी आपल्या तुमच्या स्क्रीनवर दिसेलच. पुन्हा आपला जोगेश्वरी इथला मेघवाडी एरियामध्ये आपलं लोकेटेड आहे आराध्य इव्हेंटच्या नावाने.
हो हो. ओके.
ॲड्रेस वगैरे सगळं तुमच्या व्हिडिओमध्ये त्यांना मिळेलच.
बरोबर बरोबर, आपण मेन्शन करू सगळ्यांना.
हो.
ओके, तर धन्यवाद तुम्ही एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल. आणि मित्रांनो, खूप मस्त मस्त यांच्याकडे छान असे हत्ती आहेत, उंदीर मामा आहेत, तुम्ही बघू शकता एकदम भारी. तर मग ह्या शॉपमध्ये इथे या, व्हिजिट करा आणि यांच्याकडून खूप साऱ्या अशा बाप्पांसाठी डेकोरेशन तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मग चला, मग आता व्हिडिओ आपण एंड करतोय.